Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, हे साप्ताहिक राशी भविष्य आहे. अजूनपर्यंत आपले हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा आणि लाईक करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवता येईल असे प्रयत्न करा मित्रांनो. कारण काय आहे, कुठल्याही ग्रुपमध्ये हा व्हिडिओ लिंक शेअर करेपर्यंत उशीर होतो, दुसरा दिवस कदाचित जातो, आपल्याला ते पाहता येत नाही. मग तुम्ही ग्रुपवरती मेसेज करता की गुरुजी लिंक शेअर करा, परंतु ते त्यावेळी पाठवता येत नाही. जर आपण बेल आयकॉन दाबलं आणि ऑल बेल आयकॉन दाबायचं आहे ह्याच्यासाठी, तर काय होणार आहे, तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ प्रथम अपलोड झाला की तुम्हाला दिसणार आहे, तुम्हाला नोटिफिकेशन येणार आहे. त्यामुळे शक्यतो जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. हे साप्ताहिक राशी भविष्यामध्ये मी जे जे काही रेमेडीज सांगतो ते खूप लोक करत आहेत. आता खूप लोकांचे मेसेज येत आहेत. पण मित्रांनो, एक काम करा, आपण व्हिडिओ पाहून झाल्यानंतर एक लाईक तरी करा निदान, आणि श्री गुरुदेव दत्त किंवा स्वामी समर्थ लिहा, म्हणजे आम्हाला सुद्धा एक मोटिवेशन चांगलं मिळेल की आम्ही जे काही करतोय ते आपल्यापर्यंत पटतंय, पोचतंय, आपल्याला आवडतंय, याची एक आम्हाला पण पावती मिळेल. तर कृपया नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्य, जे असणार आहे 2 डिसेंबर ते 8 डिसेंबर 2024. 2 ते 8 डिसेंबर 2024 साप्ताहिक राशी भविष्य तुळ राशी. या सप्ताहात विशेषतः व्यावसायिकांना कष्टदायक हा सप्ताह, हा हप्ता, हा आठवडा ठरू शकतो. परंतु ह्याच काळात आपण विशेष मेहनत घेतली असता एखादा पुढे जाऊन मोठा फायदा सुद्धा होऊ शकतो. हताश होऊ नये, म्हणजे मनासारखा जर आपल्याला फायदा झाला नसेल तर आपण हताश होऊ नका. प्रत्येक वेळी काय रोजच उठून दिवाळी साजरी करता येत नाही, शिमगा सुद्धा कधीतरी साजरा करावा लागतो, हे मात्र आपण डोक्यात घ्या. आपलं काय झालं, प्रत्येक वेळी आपल्या मनाप्रमाणेच सगळ्या गोष्टी घडायला हव्यात आणि त्या झाल्या नाहीत की ते घडणाऱ्या गोष्टी वाईट, घडवणाऱ्या गोष्टी वाईट किंवा इतर लोकही वाईट, असा जो आपला गैरसमज आहे तो आधी दूर करून घ्या, कारण या काळामध्ये तो आपल्याला विशेषतः जास्त प्रखरतेने जाणवू शकतो. तर फायदा पुढे होणार आहे, परंतु आता मेहनत घ्यावी लागणार आहे. कुठल्याही अफवा किंवा प्रलोभनाला बळी सध्या पडू नका. कुठेतरी जास्त पैसे मिळतात म्हणून जास्त गुंतवणे किंवा काही करणे, किंवा पुढे जाऊन पैसे मिळतील म्हणून आता गुंतवणे, किंवा एखाद्याकडनं आपल्याला फायदा होणार म्हणून त्याला आता पैसे देणे किंवा लाचलुचपत देणे या गोष्टीपासून थोडासा लांब राहा, बळी पडू नका, कारण सध्याचा काळ त्या बाबतीत आपल्याला अनुकूल नाही. त्यामुळे व्यसनी मित्र किंवा सट्टा, लॉटरी, अनैतिक कामे यात आपल्याला कुठे सुद्धा यश लाभणार नाही, यश मिळणार नाही. या बाबतीतून झाला तर सध्या कुठेतरी आपल्याला नुकसानच होऊ शकते. त्यामुळे अशा गोष्टींमध्ये जास्त अपेक्षा ठेवू नका. मेहनतीने जे आपण कामे कराल त्या कामामध्ये आपल्याला नक्कीच फायदा होईल, कमी का होईना पण फायदा होईल. परंतु जर चुकीचं करायला जाल तर त्या दुपटीने आपल्याला नुकसान या काळामध्ये होण्याची शक्यता आहे. मेहनतीचे आपल्याला फलप्राप्ती होईल. याच गोष्टीतून नोकरदार वर्गाने सुद्धा थोडा बहुत बोध घ्यावा. म्हणजे व्यावसायिकांना हे सुद्धा लागू पडतच आहे, व्यवसायाबद्दल सांगितलं. त्याचप्रमाणे नोकरीच्या ठिकाणी सुद्धा अशाच काही गोष्टी नोकरी संबंधित घडू शकतात, तर नोकरीवाल्याने सुद्धा याच गोष्टीतून बोध घ्यायचा आहे, त्यानुसार कामे करावेत. थोडक्यात या सप्ताहात अति आशा किंवा अति स्वार्थ हे धोकादायक, नुकसानदायकच ठरणार आहे. मी काय सांगतो पुन्हा लक्षात घ्या, अति गोष्टी, अति आशा, अति स्वार्थ ह्या नुकसानदायक ठरणार आहे. पण आपण करत असले काम जर प्रामाणिकपणे आपण करत आहात तर यात धोका नाही, याची सुद्धा आपल्याला नोंद घ्यायची आहे. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा आहेत 7 आणि 8, शुभ अंक आहे 6 आणि रंग आहे निळा, याचा आपण लाभ करून घ्या. मित्रांनो, या सप्ताहात जी रेमेडीज करायची आहे किंवा योजना करायची आहेत, उपाय करायचे आहेत, ते असे आहेत की आता 2 तारखेपासून मार्गशीर्ष महिना सुरू होणार आहे. हा दत्त उपासनेसाठी तसेच अनघा लक्ष्मी व्रतासाठी आणि तसेच महालक्ष्मीची उपासना करण्यासाठी खूप फलदायी ठरतो. जर जमत असेल आपल्याला तर गुरुवारचे हे जे आहेत मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार, त्या दिवशी उपास करण्याचा प्रयत्न करा. जमत असेल तर लक्ष्मीची, वैभव लक्ष्मीची जशी पूजा करतात मार्गशीर्षाची, ती पूजा करा. आणि आपल्याला जे शुभ रंग सांगितले आहेत त्या रंगाप्रमाणे त्या गुरुवारी एखाद्या स्त्रीला, एखाद्या वैवाहिक स्त्रीला, सुहासिनीला ते वस्त्रदान द्या. जर साडी जमत असेल तर साडी द्या, अथवा ब्लाऊज पीस जमत असेल तर ब्लाऊज पीस द्या, किंवा इतर काही वस्त्र नाही जमत असेल तर रुमाल तर देऊ शकता. तर त्या पद्धतीने आपण ते देण्याचा प्रयत्न करा. आणि गुरुवारी महालक्ष्मी अष्टक हे दिवसातून 8 वेळा कसं म्हणता येईल, एककाले पठे नित्यम महापाप विनाशनम, द्विकालम या पठे नित्यम धनधान्य समन्वितः आणि त्रिकालम या पठे नित्यम महाशत्रू विनाशनम. तर ह्या तिन्ही गोष्टींचा आपल्याला उपाय चांगल्यापैकी करून घेता येईल. तर त्रिनिकाल जर 8-8 वेळा म्हटलं, सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी, असं तिन्ही वेळा जर ते 8-8 वेळा म्हटलं तर त्याचं अधिक फल आपल्याला मिळू शकतं. नक्कीच आपण ही रेमेडीज करा, इतर लोकांपर्यंत पाठवा.
त्याचप्रमाणे मित्रांनो, काही काही लोकांचं कमेंट असतानाही वृषभ राशीला 2 मिनिटाचं सांगितलं, कन्या राशीला 5 मिनिटाचं सांगितलं, तर असं असत नाही मित्रांनो. ज्या राशीप्रमाणे तुम्हाला ज्या काही गोष्टी, मला काही टाइमपास म्हणून मी तुम्हाला हे सांगत नाहीये किंवा तुम्हाला टाइमपास म्हणून हे ऐकायचं नाही, तर तुम्हाला तुमचा सप्ताह कसा चांगला जाईल किंवा तुमच्या सप्ताहामध्ये काय अडचणी येणार आहेत त्या दूर करायच्या आहेत. कदाचित एक एक वेळ आपल्या राशीप्रमाणे जास्त काही टेन्शन असत नाही, जसा मागचा सप्ताह गेला आहे तसाच हा सप्ताह जाईल किंवा मोठं काही असत नाही, त्यावेळी जास्त काही भाष्य करायला जात नाही किंवा जास्त काही सांगायला जात नाही, त्यामुळे त्यावेळी ते कमी असतं आपलं राशी भविष्य. परंतु जेव्हा जास्त समजून सांगावं लागत असतं तेव्हा मला ते समजून सांगताना एखादा मिनिटं वाढू शकतो. तर मी काय इथे पार्सलिटी करत नाही किंवा ही रास माझी बरी आहे म्हणून ह्या राशीबद्दल चांगलं किंवा जास्त बोलायचं, ही रास मला आवडत नाही म्हणून त्याच्याबद्दल कमी बोलायचं, असं काही असत नाही, असा गैरसमज असू नये. मित्रांनो, आपण पूर्ण व्हिडिओ पाहून झाल्यानंतर एक लाईक करा मित्रांनो, आपल्याकडे विनंती आहे, मी विनंती करतो एक लाईक करा, कारण आपण व्हिडिओ तर बघताय, एक लाईक करा. एक आपण श्री गुरुदेव दत्त किंवा स्वामी समर्थ जरी लिहिता येत नसेल तर लाईक तरी नक्की करा मित्रांनो, यासाठी मी तुम्हाला रिक्वेस्ट करतोय. जरी आपले चॅनल आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, इतर लोकांपर्यंत पाठवा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असणाऱ्या अडचणी त्यांना दूर करून घेता येईल, त्यांनाही लाभ होईल. चला तर पुढच्या आठवड्यात पुन्हा एकदा भेटूया ह्याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.